नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं बैलगाड्याचं ओपनचं मैदान पार पडते खटाव या ठिकाणी. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते तब्बल 1 लाख रुपये इतकं आहे मित्रांनो. आणि या मैदानाला सर्वच टॉपची बैलं आलेली आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका 9 वेळा हिंदकेसरी झालेला हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे मित्रांनो. आणि आपला सर्वांचा लाडका बकासूर आला आहे म्हटल्यावरती बकासूर कोणत्या गटात पळणार, बकासूरचा कोण पैरा असेल, हाच प्रश्न सर्वांना पडलेलाच असतो. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर जो आहे तो आज कळंबीचा शंभू किंवा एक्का यांच्यापैकी एकाबरोबर कोणावर तरी पळणार आहे. जास्त करून असं वाटतं की शंभूबरोबरच बकासूरचा पैरा असेल, कारण की ओपनचं मैदान आहे. आणि आपला बकासूर जो आहे तो गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना आपल्याला पाहायला मिळेल. तर बकासूरला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.